नमस्कार, आज आपण एकदम झटपट तयार होणारी राजस्थानी दही मिरचीची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी चवीला अतिशय अप्रतिम लागते. इथे मी अर्धा कप दही घेतले व यामध्ये मी अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये गरम मसाला घालणार आहोत. अर्धा चमचा इथे मी धनेपूड घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ घालूयात व पाव चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. आता आपण हे सर्व मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही अर्धी वाटी ते एक वाटी दही वापरू शकता. आपल्याला हे सर्व मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. घरामध्ये एखाद्या वेळी भाजीला काही नसेल अशा वेळी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. चपाती तसेच भाकरीसोबत अतिशय अप्रतिम लागते. तसेच वरण भातासोबत सुद्धा तुम्ही तोंडी लावण्यासाठी ही दही मिरचीची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम लागते. सर्व मसाले आपले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरीची फोडणी देणार आहोत. इथे मी मोहरी घालत आहे. मोहरी तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी तेलामध्ये छानपैकी व्यवस्थित तडतडली की मग आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं घालणार आहोत. इथे मी अर्धा चमचा जिरं घेतले व यासोबतच अर्धा चमचा इथे मी बडीशेप घेतलेली आहे. इथे तुम्ही थोडेसे मेथीदाणे सुद्धा वापरू शकता. 1 मिनिटभर आपण हे सर्व तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. आता इथे मी 15 ते 20 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. 1 ते 2 मिनिटं आपण हा लसूण तेलामध्ये छानपैकी परतवून घेणार आहोत. व यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची यामध्ये घालणार आहोत. इथे मी साधारण 1 ते 1.5 कप एवढी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. मिरची स्वच्छ धुवून घेऊन मग पुसून घेतलेली होती व यानंतर अशा प्रकारे बारीक क्यूबमध्ये ती कट करून घेतलेली आहे. आपल्याला मिरची आणि लसूण तेलामध्ये एक 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून लसूण आणि मिरचीचं कच्चापण पूर्णपणे दूर होईल. मिरचीचा कलर चेंज होईपर्यंत अशा प्रकारे आपल्याला ते परतवून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये दही आणि मसाल्याची आपण जी पेस्ट तयार केलेली आहे ती यामध्ये घालणार आहोत.
दही घातल्यानंतर मीडियम फ्लेमवरच आपल्याला कंटिन्युअसली हलवून घेत ही मिरची व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. दही फाटू नये यासाठी कंटिन्युअसली हलवून घेत आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. दह्याला छानपैकी उकळी फुटली की मग गॅसची फ्लेम लो करायची आहे व मिरची आपल्याला दह्यामध्ये छानपैकी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. दह्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. पूर्णपणे कोरडी होईपर्यंत आपल्याला ही मिरची मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. अशाच प्रकारच्या भरपूर चटणीच्या रेसिपीज तसेच शाकाहारीमधल्या भाज्या, झणझणीत अशा भाज्यांच्या रेसिपीजसुद्धा आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत. त्यासुद्धा तुम्ही व्हेज रेसिपीज तसेच झणझणीत शाकाहारी भाज्या या आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपली झणझणीत चटपटीत अशी राजस्थानी दही मिरचीची रेसिपी एकदम रेडी आहे. चवीला ही अतिशय अप्रतिम लागते व 5 ते 10 मिनिटात बनून तयार होते. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. दह्यामुळे याचा तिखटपणा पूर्णपणे कमी होतो, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. Satarkar madhuri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.